आगरी बोलीचा बाज जपणारे, आपल्या हास्य कार्यक्रमांच्या माध्यमातून नागरिकांना हसून हसून लोटपोट करणारे हास्य प्रबोधनकार संजीवन म्हात्रे आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाज प्रबोधन देखील आजवर करत आले आहेत.
कना कनाला भांडाचा, कना कनाशी भांडाचा,
कना कनाला भांडाचा, कना कनाशी भांडाचा.
कलियुगान वावरताना भांडा भांड्याला लागाचा.
कलियुगान वावरताना भांडा भांड्याला लागाचा.
या भांडा पायी भली भली हो मेली,
या भांडा पायी भली भली हो मेली.
याल तर हसाल या कार्यक्रमाची सुरुवात संजीवन म्हात्रे यांनी दोन हजार सात साली खोपटे गावातून केली होती आणि याच कार्यक्रमाचा पाचशेवा प्रयोग मोठ्या दिमाखात रविवारी पनवेलमधील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके या नाट्यगृहात पार पडला.
अरे कनशी कनशी आलो बायना कामाला लागलो, केरलांशी आलो बायना कामाला लागलो. ना आम्ही काय नुसती भांडी घासाची, तुमची आम्ही काय नुसती भांडी घासाची. कनशी कनशी आलो बायना कामाला लागलो, केरलांशी आलो बायना कामाला लागलो. ना आम्ही काय नुसते भांडी घासाची, तुमची आम्ही काय नुसती भांडी घासाची.
यावेळेस त्यांनी आपल्या आगरी बोली भाषेतील कार्यक्रम सादर करून नागरिकांना मनोरंजनाचे क्षण तर दिलेच, मात्र त्याचसोबत त्यांनी समाज प्रबोधन देखील केलं. समाजातील अनिष्ट चालीरीती प्रथा बंद होण्यामागे संजीवन म्हात्रे यांचा नक्कीच खारीचा वाटा आहे.
मुंबई नवी, आम्ही जुनं, जुन्याना काय जागा आहे. आता ढेपलांच्या झाल्या लाद्या, गोनपाटांच्या झाल्या गाद्या. कारण सगळं पैशा आलं, जोतोस पिवो न स्कॉर्पिओ यास करायला लागला. प्रत्येक बायको दागिन्यान मडलेली अशीच चालतय. तिचा का तिचा तिचा नकली आहे, भिकमांग्या नवरा तिचा. आता ढेपलांच्या झाल्या लाद्या, गोनपटांच्या झाल्या गाद्या. वसली नवी मुंबईची नगरी र, झेला कया कोली आगरी. वसली नवी मुंबईची नगरी र, झेला कया कोली आगरी. वसली नवी मुंबईची नगरी र, झेला कया कोली आगरी.
या प्रसंगी या कार्यक्रमाला कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमीचे उपाध्यक्ष रविशेठ पाटील, नगरसेवक प्रीतम म्हात्रे, गणेश कडू, कर्नाळा टीव्हीचे संपादक हरीश मोकल, मंदार दोंदे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी आदी मान्यवरांनी संजीवन म्हात्रे यांना कार्यक्रमासाठी शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन देखील केले. हास्याचा हा अविरत आणि यशस्वी प्रवास चालविणाऱ्या संजीवन म्हात्रे यांच्याशी आमचे प्रतिनिधी मंदार दोंदे यांनी याप्रसंगी खास बातचीत केली.
याल तर हसाल. हास्य प्रबोधनकार संजीवन म्हात्रे आपल्याबरोबर आहेत. तब्बल पाचशेवा प्रयोग, खचाखच भरलेलं आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह. आत्ता माझ्याबरोबर आहेत हास्य प्रबोधनकार संजीवनजी म्हात्रे. आपण जाणून घेणार आहोत की पाचशेव्या प्रयोगापर्यंतच्या या प्रवासामध्ये कुणाकुणाच्यामुळे आज हास्य प्रबोधन संजीवन म्हात्रे करतात. संजीवनजी, पुन्हा एकदा आपलं अभिनंदन.
नमस्कार.
अतिशय खळखळून आम्ही या कार्यक्रमाचा आनंद घेतोय आणि तुमचा प्रत्येक कार्यक्रम असाच ह्याच्या पुढेही दर्शकांना असाच खळखळून हसवत राहू ही सदिच्छा देतो. आणि तुम्हाला विचारतो की आज हा जो पाचशे व्या प्रयोगाचा मैलाचा दगड आपण या ठिकाणी साध्य केलेला आहे, या इथपर्यंतच्या प्रवासामध्ये संजीवन म्हात्रे यांना घडवण्यामध्ये किंवा ह्यांचं जे पाठबळ आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने कोणाची नावं घ्याल?
खरं म्हणजे यामध्ये अनेक लोकांना आहे, सर्वांची नावं घेणं तर शक्य होणार नाही, परंतु याल तर हसाल या कार्यक्रमामागे पहिल्यांदा तर माझ्या घरच्यांचा खूप मला सपोर्ट राहिला. आईवडिलांनी खूप सपोर्ट केला आणि त्याच्यानंतर खरं म्हणजे याचं संपूर्ण क्रेडिट जातं ते मायबाप रसिक प्रेक्षकांना की आगरी, कोळी, कराडी, भंडारी, कुणबी या सगळ्या लोकांनी हा कार्यक्रम आणि अर्थात प्रमाण भाषेतीलही प्रेक्षकांनी ह्या कार्यक्रमाला एवढं डोक्यावर घेतलं की त्यांचा फार मोठं योगदान यामध्ये आहे. परंतु संजीवन म्हात्रे हे नाव लोकांसमोर आणण्यामध्ये सर्वात मोठा वाटा आहे तो प्रामुख्याने मी नाव घेईन की माननीय आमदार साहेब विवेकानंद पाटील साहेब, त्याच्यानंतर कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमीचे उपाध्यक्ष रविशेठ पाटील साहेब, त्याच्यानंतर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दिनेश पाटील साहेब, त्याच्यानंतर मनसेचे अतुल भगत, गोपाळ पाटील आणि असे अनेक लोकांनी मला संधी दिली. बाळाराम पाटील साहेबांचं नाव पण सुद्धा प्रामुख्याने घेईन. या लोकांनी वारंवार संजीवन म्हात्रे हा आपला कलाकार आहे आणि तो पुढे गेला पाहिजे या भावनेतून त्याने मला वेगवेगळ्या रंगमंचावर प्र करण्याची संधी दिली. तसेच त्यांनी वेगवेगळ्या राजकीय मोर्चांमध्ये जिथे अमाप पब्लिक असते आणि अशा ठिकाणी सर्वपक्षीय पक्षांच्या माध्यमातून सुद्धा लोकांसमोर आणण्याचं काम त्यांनी केलं. विशेषतः यामध्ये मोठीत मोठी भूमिका तर कर्नाळा वाहिनीची राहिली, कारण कर्नाळा वाहिनीने माझा पहिला प्रयोग टेलिकास्ट केला होता, कर्नाळा वाहिनीने माझी मुलाखत प्रसिद्ध केली नुकतीच आणि कर्नाळा वाहिनीने रसिकांच्या प्र प्रतिक्रिया होत्या यासुद्धा लोकांसमोर आणल्या आणि वारंवार जिथे जिथे संजीवन म्हात्रेचा कार्यक्रम होईल त्याच्यामध्ये छोटे छोटे का भाग होईना ते कर्नाळाने वारंवार प्रकाशित केले. त्यामुळे कर्नाळा वाहिनीचे भरपूर धन्यवाद. यापुढे पाचशे प्रयोग झाले, यापुढे आणखी पाचशे प्रयोग होतील, हजार प्रयोग होतील, परंतु या लोकांना विसरणे कदापिही शक्य नाही, कारण संजीवन म्हात्रेला ज्याचा अंकुराचा वटवृक्ष करण्यामागे ही सगळी मंडळी खूप मोठी आहेत, ती माझ्या मागे उभी आहेत आणि त्यांच्या सावलीखाली मी वाढलो आहे आणि त्यांचा आशीर्वाद आणि रसिक मायबाप प्रेक्षकांचा आशीर्वाद त्यामुळेच हे शक्य आहे, त्यामुळेच हे होणार. आणि विशेष उल्लेख करावा लागेल तो माझ्या टीमचा. शून्य ते पाचशे एवढं अंतर या टीमने एकत्र कापलेलं आहे. ही टीम बरोबर सोबत आहे आणि जोपर्यंत माझी टीम आहे तोपर्यंत सर्व कर्णधारालाच क्रेडिट मिळत राहील. त्यामुळे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद, कर्नाळा टी व्ही चॅनलचे धन्यवाद. आपण सर्वांनी संजीवन म्हात्रे हे नाव लोकांपर्यंत कसं जाईल ह्याची योग्य प्रकारे, विशेषतः म्हणजे खूप मोठ्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी मला लोकांसमोर नेलं आणि त्याचंच प्रत्यंतर आज येत आहे. आणि मी आपल्या सर्वांचा शतशः ऋणी आहे. शब्द नाहीत माझ्याकडे खरं म्हणजे. आनंद होत आहे, खूप भारावून गेलं, काही सुचत नाही, तरी पण पुन्हा एकदा मोडक्या तोकड्या थोडक्या शब्दात का होईना मी आभार व्यक्त करतो.
या दरम्यान यावेळी संजीवन म्हात्रे यांच्या हास्य प्रवासात पहिल्या कार्यक्रमापासून आतापर्यंत त्यांची साथ देणारे त्यांचे सहकारी अजय पाटील यांच्याशी देखील आमच्या प्रतिनिधींनी खास बातचीत केली.
तुम्ही आलात, एक महिलाचा दगड आपण या ठिकाणी साध्य केलाय, तर काय वाटतंय आपल्याला?
आज पहिल्यापासून आम्ही समजा हे करत होतो कार्यक्रम, म्हणजे गाण्याचेच कार्यक्रम करत होतो, भजन, भक्तिगीत वगैरे असे मैफिलीचे कार्यक्रम करत होतो. नंतर जेव्हा संजीवननी ही क संकल्पना मला सांगितली तेव्हा मी म्हटलं चला आपण म्हटलं करू, दोघेच करू. आणि त्याच्यानंतर असं वाटलं नाही की आपण एवढा उंच उंचीपर्यंत जाऊ, आणि हळूहळू करता करता एकाचे दोघे, दोघाचे तिघे असे होऊन हा कार्यक्रम चढतच गेला. आणि असं वाटतं आता जसं काही कुठली तरी उंची अशी गा मोठी गा गाठली पाचशे कार्यक्रम करून, आणि याच्यानंतर पुढे सुद्धा पाचशेचे हजार होतील तसे आम्ही त्यांना साथ देऊ.
तसेच कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या नागरिकांच्या देखील आमच्या प्रतिनिधींनी भावना जाणून घेतल्यात.
समाजासाठी खूप चांगलं प्रबोधन होतं या कार्यक्रमातून.
एकदम सुपरहिट डुपर हिट.
अतिशय छान कार्यक्रम वाटला आणि संजीवन म्हात्रे आपल्या कार्यक्रमाद्वारे एक समाज प्रबोधनाचं ठोस काम या समाजामध्ये करत आहेत असं आम्हाला वाटतंय. त्यांचं कामासाठी आमच्या खोपटेवासियांकडून खूप खूप शुभेच्छा.
खूपच मस्त. हो, खूप मस्त वाटलं.
एकदम झकास.
काय शिवाजी माझा पोवाडा चांगला चांगला वाटला आणि आगरी लोकांच्या संदर्भात म्हणजे कुटुंब कौटुंबिक म्हणजे कसं वागायला पाहिजे हे चांगल्या प्रकारे सांगितलं.
मस्त होता, एकदम छान होता कार्यक्रम, मस्त होता नाटक. विशेषतः संजीवनी म्हात्रेचं जे त्यांनी ॲक्टिंग, त्यांनी जे बोलले डायलॉग्स वगैरे ते सगळं फार छान होतं, मस्त आवडलं.